सार्वजनिक दसरा महोत्सव निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन दसरा समितीच्या वतीने करण्यात आलं असून या खेळाचं उद्घाटन गणेश काळे, सीताराम मॅनेवार, विनोद नामपल्ली आणि मोतीलाल गुप्ता यांचा वसमत प्रदर्शना भरवण्यात मौलाचा वाटा. यामध्ये कुस्त्यांची दंगल, शंकरपट, महिलांसाठी दांडिया, विविध कार्यक्रम घेऊन विविध रंगांच्या फटाक्यात रावण दहन करण्याचे देखील आयोजन समितीच्या वतीने करण्यात येत असते. हा दसरा वसमतच्या जिल्हा परिषद मैदान येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य दसरा महोत्सव भरलाय. उंच उंच आकाश पाळणे, हिरालाल पन्नालाल तसेच रेल्वे गाड्या, ब्रेक डान्स यासह विविध खेळणी देखील आले असून महिला भगिनी सायंकाळच्या सुमारास विविध वस्तू खरेदी करण्यासाठी येत असतात आणि या गर्दीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सीसीटीव्ही कॅमेरासह पोलिसांचा चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार झाल्यास पोलीस गय करणार नसल्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.
सबसे पहले मैं जितने भी वसमत के ग्रामीण वासी हैं, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सबको मेरे तरफ से मैं नमस्कार करता हूं। मैं मोतीलाल गुप्ता पिछले तीन सालों से यहाँ पे वसमत में मेला भरा रहा हूँ और गणेश साहब का और सर का और जो यहाँ के अध्यक्ष साहब है, उनका भी बहुत सहयोग रहता है हमारे साथ में। साथ साथ वसमत कमेटी के जितने भी लोग हैं, उनका बहुत ज्यादा सहयोग रहता है यहाँ पे और उनके सहयोग से ही हम यहाँ पे मेला लगा पाते हैं। यहाँ पे लोगों के लिए इस बार तीन चार नए आइटम है। हर एक साल एक दो तीन आइटम हम चेंज करके लाते हैं कि लोगों को यहाँ पे कुछ नया दिखना चाहिए। इस बार नया आइटम यहाँ पे क्रॉस व्हील है और एक रेंजर है और ये ये भी एक नया आइटम है जो आपके पीछे है। और हमको सबसे अपील करते हैं कि ज्यादा से ज्यादा लोग हमारे मेले में आए। पिछले साल जो रेट था, उससे भी हमने दस रुपया रेट इस बार कम रखा है। पिछले बार ड्रैगन का सत्तर था, इस बार हमने साठ रुपया रखा है। बच्चों के लिए जो इलेक्ट्रिक आइटम है, पचास है। हाथ के आइटम साढ़े तीस रुपए है और पिछले साल झूले का अस्सी रुपया था, इस बार भी अस्सी रुपया है। हमने कोई भी रेट नहीं बढ़ाया है। Thank you so much. आप ज्यादा संख्या में आए और वसमत का जो दसरा कमेटी का मेला है, उसका रौनक बढ़ाए। Thank you so much.
Vasmat शहरातील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे, आवाहन करण्यात येत आहे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक दसरा महोत्सव समितीतर्फे आपल्या जिल्हा परिषद मैदानावर भव्य अशा प्रदर्शनीचं उद्घाटन काल झालेलं आहे. नागरिकांना विनंती आहे की या ठिकाणी वेगवेगळ्या खेळण्याचे सामान या ठिकाणी आणलेलं आहे. मेला अतिशय चांगल्या प्रकारे भरलेला आहे. आगस पाळणा, त्याच्यानंतर जम्पिंग, आगगाडी, लहान लेकरांकरता विविध खेळण्याचे साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहेत. वसमत शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की दसरा कमिटीतर्फे जे प्रदर्शनी भरवण्यात आलेली आहे, त्याचा आपण लाभ घ्यावा ही विनंती.
आज या मेल्याचे भरवणारे दरवर्षी मोतीलाल भाई यांनी एक सुंदर अशी रेल्वे या ठिकाणी लहान मुलांकरता आणलेली आहे. त्यांचं उद्घाटन अ, विश्व हिंदू परिषदेचे अ, प्रखंड प्रमुख, तालुका प्रमुख गणेश काळे यांच्या हस्ते झालेलं आहे. तरी अ, नागरिकांना विनंती आहे की आपण अवश्य एक वेळेस या प्रदर्शनीत भेट देण्यात येईल. तसेच या अ, प्रदर्शनीमध्ये वसमत पोलीस स्टेशन अंतर्गत अतिशय चांगल्या प्रकारची सुरक्षा आहे आणि दसरा प्रदर्शनी दसरा कमिटीतर्फे सीसीटीव्ही सुद्धा या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे. त्यामुळे नागरिकांना असं आवाहन करण्यात येत आहे की दसरा हा अतिशय सुरक्षित त्याच्या दृष्टीने लक्ष देऊन या ठिकाणी अ, भरवण्यात आलेला आहे. तरी आपण या ठिकाणी प्रदर्शनीचा लाभ घ्यावा.